कर्जत या महामुंबईचा भाग बनत असलेल्या प्रदूषणमुक्त प्रदेशाचा लचका गुंतवणूकदार यांनी तोडण्यास सुरुवात केली आहे. काहीशे एकर जमीन खरेदी करणाऱ्या धनाढ्य यांना आपली साईटवर सहज पोहोचता यावे यासाठी थेट हेलिकॉप्टर राईड सुरू झाले आहेत. प्रशासनाच्या आशीर्वादाने अशा हवाई सफारी शक्य नाहीत आणि त्यामुळे उद्योगपतींच्या या हवाई सफरींना सरकारी आशीर्वाद आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी कर्जतमध्ये हेलिकॉप्टर सफर झाली असताना प्रशासनाला माहिती नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. अशा प्रकारचे हेलिपॅड शासनाने कोणत्या कामासाठी मंजूर केले आहेत की ते हेलिकॅब अनधिकृत आहेत याची कोणतीही माहिती प्रशासनाकडून दिली जात नाही. कर्जत तालुक्यात शासनाने स्वतःचा हेलिपॅड उभारून अन्य ठिकाणी असलेले हेलिपॅड बंद करावेत, जेणेकरून अशा हवाई सफरींचे माध्यमातून येणारे व्ही व्ही I P यांची नोंद पोलिसांकडे असेल, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी केली आहे. तसेच प्रशासनाने मागील काही महिन्यात कर्जत तालुक्यात खासगी हेलिपॅडवर कोणकोणते व्ही I P helicopter घेऊन आले यांची माहिती सार्वजनिक करण्याची मागणी केली आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळी.